मान्सूनच्या पावसाचा बदल आणि हा बदल नेमका कोणत्या कारणाने झालेला आहे. परतीच्या मान्सूनचा प्रवास सुरू झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. आणखी यावर्षीच्या मान्सूनचं वैशिष्ट्य पाहिलं तर अगदी मेच्या शेवटच्या आठवड्यापासून मान्सूनची सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर यामध्ये भूगोल आपल्या प्रदेशाचा बदललेला आहे. सगळ्यात प्रथम भूगोल चेंज झालेला असं मला या ठिकाणी सर्वप्रथम मी सांगतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पर्जन्याच्या संदर्भामध्ये बोलायचं तर सध्या महाराष्ट्रामध्ये 30 जिल्ह्यामध्ये पूरस्थिती आहे. 300 तालुके महाराष्ट्रातील जवळजवळ पूर बाधित झालेले आहे. यावर्षीच्या पर्जन्याचं आणखी वैशिष्ट्य, महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या पूर्वेकडील पर्जन्य छायेचा जो काही प्रदेश होता की या पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये जवळजवळ हा 30% भूभाग हा पर्जन्य छायेचा महाराष्ट्रामध्ये आहे आणि या भूभागामध्ये मुसळधार पाऊस झालेला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये कधीही पाऊस झालेला नव्हता. यावरून असं लक्षात येते की मान्सूनचा जो पावसाचा जो ट्रेंड आहे तो ट्रेंड बदललेला आहे. आता याची कारणं आपण जर खोलात विचार करायला गेलो तर सगळ्यात प्रथम हवामान बदल हे कारण सांगितलं जाते. याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ढगफुटी सदृश्य पाऊस हे एक आहे. बाष्पयुक्त मोठ्या प्रमाणामध्ये आर्द्रता. आपण थोडं पाठीमागं जाऊया. यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये एक लक्षात आलं असेल की मराठवाड्यामध्ये तापमान हे 40 अंश सेल्सिअस झालेलं, अगदी सोलापूरचं सुद्धा तापमान 40 अंश सेल्सिअस झालेलं होतं आणि त्याच प्रदेशामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर पर्यावरणीय जे काही बदल आहे की जागतिक स्तरावरील तापमान वाढ असेल, हवामानातील बदल असेल, ऋतुमानातील बदल असलेले आपल्याला जाणवतात. त्याचबरोबर स्थानिक पर्यावरणीय जे काही बदल, हे बदलसुद्धा या स्थितीला कारणीभूत ठरले गेलेले आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये यावर्षी मुसळधार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर 2020 नंतर भारतीय भूमीवर चक्रीवादळाच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी 2024 चा जो काही मान्सून होता की या मान्सूनमध्ये सुद्धा आपल्या भारतीय भूमीवर कमी दाबाचे जे पट्टे आहेत ते कमी दाबाचे पट्टे अगदी जास्त झालेले आपल्याला 14-15 निर्माण झालेले होते. यावर्षी सुद्धा मान्सूनमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये, अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाले आणि मुसळधार पाऊस पडलेला आहे. परतीच्या मान्सूनला पोषक स्थिती ही प्रामुख्यानं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं आणि परतीचा मान्सून आणि ती दोन्ही मिळून मुसळधार महाराष्ट्रामध्ये पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अशा प्रकारची म्हणजे एकंदरीत भूगोल बदलत चाललेला आहे हे मात्र खरा आणि याच सर्वस्वी आपण बघितलं तर आपण स्वतः तिची जबाबदारी घेणं खूप गरजेचं आहे. आणखी उपाययोजनाच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर आपण कृतीतून पर्यावरण साधतोय का, हा एक प्रश्न आहे आपल्यासमोर आहे. आपण कृतीतून पर्यावरण स्वतः जपणं खूप गरजेचं आहे. प्रशासकीय यंत्रणा, शासन यंत्रणा वेळोवेळी याच्या संदर्भामध्ये खूप कार्यक्रम घेत असतात, अवेअरनेस घेत असतात, पण आपण स्वतः शिस्त लावली का पर्यावरणाच्या अनुषंगानं, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि पीक पद्धतीमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पूर्वीसारखे ऋतू आता राहिलेले नाहीत. शेतकऱ्यांनी सुद्धा बदलत्या हवामानाला सामोरे जाऊन पीक पद्धतीचा अभ्यास, शेतकरी जास्त संशोधक असतात असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ही जी काय संकट आहे या संकटातून नक्कीच माझा शेतकरी बाहेर पडेल आशा व्यक्त करतो आणि थांबतो.